देव बरं दिस दीव सगळ्या हा सायली हेगडे नाईक आणि आज हा आता माझ्या मम्मीच्या घरा आणि आज हा तुमका रगडो आणि बांध जे पहिली आम्ही यूज करताले ते दाखयता आणि कसे वाटप हे बी तुमक दाख्यात हे जाऊन असा बांध आणि आम्ही हंगा वाटप जे मिरसंग जी आता ती आम्ही हातून घालता आणि हो जॉन असा रगडो रगडो जो असा तो सध्याच द्या हातात वाटप माझा दावो हात आता रगडो कसं वाटप कसं फिरप हा तुमक दाख रगडो फिरो पहिलीच्या काळात मिक्सर नाशिले त्यांना लोक आपले घरातले वाटण म्हणाचे वाटण खतखत्याचे वाटप जे असलेलं ते रगड्याचेच वाटाले आता व जर रगडो हा परतो घुडायला असो जर ते रगड्यात कस येतात कस म्हणजे काळे कसे ते आमच्या मिक्स जाता तर पर... आणि जेव्हा मिरसांग वाटली तर हो उजवो हात जो असा ती मिरसंग भीत घालप हे व उजवा हाताचा वापर करप अशा हे खूप कमी पळ सपोज पहिलीच्या घरांनी जर तुम्ही गेली राजांगणाची जी घरां आसता थंय हे रगडे जे ते अजून लोकांनी जपून दौरलेले असतात हे आमचे माशेला घर ते आम्ही आमची पहिलीची जी परंपरा जी आज दाज जे ते आम्ही अजून जपून जर सपोज सण परब असताना आम्ही एक दोन तरी वाटपा हे रगड्याचे वाटून देवाक दाखयतात